मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत केस गळतीवरचे तीन उपाय. जर का केसांची मुळे कमकुवत झाले असतील, मुळे जर पातळ झाले असतील तर तशा अवस्थेत तुम्हाला हे तीन उपाय करणं खूप गरजेचं आहे. पहिला उपाय आपला असा आहे की कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर घ्या किंवा साधा जरी कापूर घेतला तरी चालेल. त्याला तुम्ही खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करायचं आहे आणि तसं तेल तुम्ही तुमच्या केसांच्या मुळाला मसाज करू शकता. लगेचच मसाज केल्या केल्या डोकं धुवायचं नाहीये तुम्हाला, कारण त्याचे इफेक्ट तेवढे होणार नाहीत. त्याच्यामुळे तर दोन ते तीन दिवस तरी तेल तुम्हाला हे डोक्याला तसंच ठेवायचं आहे. तीन ते चार दिवसांनी तुम्ही डोकं धुवू शकता. लगे लगे जर तुम्ही तेल लावल्यानंतर डोकं धुतलं तर तुम्हाला त्याचे तेवढे बेनिफिट होणार नाहीत. त्याच्यामुळे किमान रोज थोडं थोडं तरी एक एक चमचा तरी लावायचा प्रयत्न करा. तर दुसरा उपाय आपला असा आहे की नवसागर म्हणून चुना भेटतो, तर हा चुना देखील तुम्ही तुमच्या केसांच्या मुळाला अप्लाय करू शकता. दोन ते तीन दिवसाआड हा चुना तुम्हाला अप्लाय करायचा आहे केसांच्या मुळाशी आणि त्याच्यानंतर शॅम्पू देखील तुम्ही लावून धुवू शकता. तर याचे देखील भरपूर प्रमाणामध्ये केसांना फायदे होतात. तर तिसरा उपाय आपला असा आहे की जाई, जुईचं झाड तर सर्वांना माहितीच आहे. तर जाईचा पाला तुम्हाला घ्यायचा आहे, त्या पाल्याला व्यवस्थित कुटायचा आहे, त्याचा देखील रस तुम्ही केसांच्या मुळाला लावू शकता. लावून एक दोन ते तीन तासानंतर केस धुवायचे आहेत. साध्या पाण्यानेच धुवा आणि ह्या पाल्याचा जर लेप करायचा असेल तर कोरड्या केसांवरतीच करा. तेल लावलेल्या केसांना जर तुम्ही हा पाला लावलात तर त्याचे तेवढे फायदे होणार नाहीत. त्याच्यामुळे जाईच्या पाल्याचा जर लेप लावायचा असेल तर तुम्ही ड्राय केसांवरतीच ह्याला अप्लाय करू शकता, तसेच तुम्हाला भरपूर फायदे होतात. तर माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून अनेक लोकांना याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.